आत्ताच्या या घडीतली ही सर्वात मोठी बातमी बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींना घेऊन. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ठरलेल्या वेळेतच होणार आहेत. आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आहे. निवडणुका पुढे ढकलण्यास आता निवडणूक आयोगाने ठाम नकार दिला आहे. ह्याच महिन्याच्या अखेरीस निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असून ह्याच महिन्याअखेरीस आचारसंहिता लागू होण्याचीही शक्यता व्यक्त केली जाते आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. नगरपालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. विरोधकांचा प्रस्ताव अखेर निवडणूक आयोगाने फेटाळून लावला असून निवडणुका ठरलेल्या वेळेतच घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं आता घेतला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.